खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली.
Pandharichi Vari जयाची या कुळी,
त्याची पायधुळी लागो मज. नमस्कार, माझं नाव शुभम
आणि मी लीलाधर. आज ajab gajab आला आहे पंढरीच्या वारीला.
आणि आज लाखोंचा समुदाय पंढरीच्या दिशेने म्हणजेच पांडुरंगाला भेटायला निघालेला आहे.
ajab gajab पॉडकास्टच्या निमित्ताने वेगवेगळ्या मान्यवरांसोबत बोलत असतो, चर्चा करत असतो.
पण आज आपण गप्पा मारणार आहोत माणसातल्या पांडुरंगासोबत म्हणजेच वारकऱ्यांसोबत.
चला वारीला चला.
चला. आजी, गाव कुठलं?
पिंपळद.
हा, पिंपळज.
पिंपळद.
कितवी वारी आहे?
35वे.
35वी वारी आहे. अरे वा, मजा येते का?
हा,
आता एवढं पाय दुखते तरी पण चालायचं.
पाय माझं दुखतच नाही तर.
पाय दुखतच नाही तो.
काय तुमचं?
अजय कुमार.
अजय कुमार. कुठले तुम्ही?
मी कर्नाटकचा गुलबर्गा डिस्ट्रिक्ट आलोय.
मग इकडे वारीसाठी आलात फक्त?
हो, वारीसाठी आलोय.
कितवी वारी आहे?
हे माझी 16 वर्ष वारी आहे.
16 वर्षापासून करताय?
हो, 16 वर्षापासून, अगदी लहान असल्यापासून करतो.
वा वा वा. तुमच्या घरचे पण करायचे का?
हो, 3 पिढी वारकरीचीच आहे आमची.
कसं वाटतं वारी करताना? घरात तुम्हाला काय सांगितलंय?
घरात काय नाही सांगताय, पण वारी अखंड करावी हे घरच्यांनीच मला दिलंय, आई आणि बाबांनीच हे परवानगी दिलंय.
कसं वाटतंय वारी कर?
आपली पिढी आहे की पुढे पुढे आम्हीच केलंय, आता तुम्ही पण करायलाच पाहिजे.
हा,
हां, तुम्ही फक्त प्रस्थान करून येऊ नका, पूर्ण वारी करा.
कसं वाटतंय वारी करून आल्यावर? वारी आजचा हा कितवा दिवस?
वारी करून खूप चांगलं वाटतंय. काही भान असताना, घरचं भान असताना, जॉबचं भान असताना, कशाचंही भान असताना, आपल्या देहाचं बी क्षीण असणं असताना रिलॅक्स फील होतंय, टोटली रिलॅक्स.
हा हो.
हो, जॉब्सवर लीव्स घेतले मी, ॲज अ अकाउंटंट वर्क करतो मी गुलबर्गामध्ये.
तुम्ही काय करता? तुम्ही कुठे? कर्नाटकात? अरे वा, म्हणजे एवढं जॉब वगैरे सगळं सांभाळून आज वारी 25 दिवसांची सुट्टी काढून आलाय का?
हो, 25 दिवस पूर्ण.
मग काय बोलले नाही ऑफिसमध्ये तुम्हाला?
नाही, ऑफिसमध्ये मी जॉईन होण्या अगोदरच सांगितलं होतं मी, दरवर्षी मला 1 महिन्याची सुट्टी हवी.
हा, मग ऑफिसवाले काय म्हणले?
हो, बरोबर करा म्हटले.
वा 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 वा. काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना वारीबद्दल?
आपली पिढी आहे, आम्ही सांभाळा पाहिजे. हे वारी जे आहे ना, आपल्याला सांभाळायचं आहे. हे मागलचे जे माणसं केलेत ना, हे आम्हाला दिले, आम्ही परत आणि पुढच्यांना द्यायचं आहे.
हा हो हो. वा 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 वा.
एवढंच आपलं वारी आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
काय मामा, किती वर्ष वारी करताय?
आता हे माझं 31वं वर्ष वारी करण्याचा.
बरं.
मी गेली 30 वर्ष alandi ते pandharpur पायीवारी करत असताना व्यसनमुक्त वारीचं प्रबोधन करत आहे.
हो.
प्रत्येक वारकरीच्या हातातली तंबाखू टाकून देण्याचं कार्यक्रम आज तागायत मी करत आलेलो आहे. जवळजवळ माझ्या हातून 4 लाख वारकरी व्यसनमुक्त झालेले आहेत.
वा वा.
वारकऱ्यांनी वारी करावी ती व्यसनमुक्तच करावी, नाही तर पंढरपूरलाच येऊ नये. घरी आई वडील असतील तर आपल्या आई वडिलांची सेवा आपण परिपूर्ण करून आपल्या जीवनाचं सार्थक करून घेतलं पाहिजे. आज आई वडील नसते तर आपण या मानव देहाला आलो नसतो. म्हणून या मानव देहाचं सार्थक करून घेणं म्हणजे आई वडिलांची सेवा करणे. नका alandi ला जाऊ, नका पंढरपूरला जाऊ, नका चारी धाम करू, पण आई वडिलांची सेवा पहिलीच तुम्ही केली पाहिजे, तर तुमच्या जीवनाचं सार्थक होईल. नाही तर जन्माला हेला हेला पाणी वाचा वाचा मेला. माझं नाव आहे कांतीलाल कृष्णा डोंगरे. पायीवारी करतो दिंडी क्रमांक 9 मधून, हरताळे दिंडी क्रमांक 9 मधून पायीवारी करत आहे.
पाय दुखत नाही तो रोज चालायला?
पाय वगैरे काही दुखत नाही. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, विठुरायांनी मला थोडासा झटका दिला 2019 साली.
काय झालं होतं?
वाखरीपर्यंत सुखरूप पोहोचलो, पण तिथं अटॅक आला होता.
अटॅक आला होता वारीमध्ये आणि पांडुरंगाने वाचवलं.
अटॅक आला होता वारीमध्ये. पांडुरंगाने परत मला घरी पाठवलं.
वा वा.
म्हणून आज मी तुमच्या पुढे आनंदाने उभा आहे. आता 80 वर्ष वय माझं पूर्ण झालेलं आहे. बघूया विठ्ठलाची मर्जी आहे तोपर्यंत अजून वारी करत राहणार आणि पाय चालताय तोपर्यंत पायीच वारी करणार, गाडीत बसणार नाही.
आणि अजून करत राहणार वारी. वा.
कोरोनामध्ये एकच वर्ष चुकली तेवढी.
मग पंढरीला जाऊन आला का नाही तेव्हा?
पंढरीला जाऊन आलो.
तेव्हा वाईट वाटलं का पांडुरंगाला नाही भेटता आलं?
मग कर्मालाच नाही, जेवणच गेलं नाही. एक 12 महिने एखादा रोग झाल्यावानी वाटलं चुकल्यावर.
वारीत आता एवढं वय झालंय, पाय दुखत नाही तो एवढं लांब चालायचंय.
लय दुखत आहेत पाय, पण करता काय ह्या नादात कुंकट चाललो, कुंकट मै मला गावातली गावात मला ठेंगे हातात आहे दर्शनाला.
हा हा.
आणि हा वाज मी आता alandi तर पुन्हा पुन्हा तर आज सासवड 75 वर्षे माझं वय आहे, वारी चुकलीच नाही.
हम्म हम्म तरी बी तुम्ही वारी करताय 30-35 वर्ष.
हा
काय वारीचा काय अनुभव आहे?
का वारीचा आनंद, एकदा बॅटरी चार्जिंग झाली 12 महिने उतरत नाही, 12 महिने आनंद बस.
हा
याच्यासारखी दुसरी चार्जिंगच नाही. हे मोबाईलची चार्जिंग खलास होईल पण ही चार्जिंग उतरतच नाही.
हा. आणि अजून जोपर्यंत आहे तोपर्यंत वारी करायची,
करायची करायची. मी मेलो तर पोराला सुद्धा सांगत वारी करायला पाहिजे.
की वारी करायला पाहिजे.
प्रॉपर कुठले तुम्ही?
आम्ही अक्कलकोट तालुका.
अक्कलकोट.
हा, Alandi ते pandharpur सतत 12 वर्षापासून आहे.
मग आता alandi ते pandharpur.
कोरोनामुळं 2 वर्ष रुकली वारी, एकूण 14 वर्ष झाले.
मग कोरोनात रुकली तेव्हा वाईट वाटलं का?
वाईट वाटलं पण बस न आलो शेवटी आम्ही, नाविलाज होता तरी देखील आम्ही 22 दिवस हरिपाठ करत होतो घरी.
हा हा, पण वारी कंप्लीट केली.
हा, वारी कंप्लीट केली. vitthal आहे, हृदयामध्ये vitthal आहे.
vitthal हृदयामध्ये.
हा, हृदयामध्ये vitthal आहे आपल्या.
हम्म
जळी स्थळी भरला, पाषाणी काष्टी उरला, असा सगळीकडे भरून उरलेला तो परमेश्वर पांडुरंग आहे.
हा हम्म गावाकडे शेतीवाडी आहे का?
शेतीवाडी आहे, नोकरी आहे, नोकरी केलो मी सतत पाणी पुरवठ्यामधली सर्व्हिस करून मी अखंड 12 वर्ष सर्व्हिस केली.
हा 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 हा
तरी मला मुख्याधिकारी साहेबांनी म्हणायचे की तुला सस्पेंड करीन, वर्षाला तू जाऊ नको, बालाजीला जा.
हा हा
नाही म्हणलं मी, मला सस्पेंड करा, काही करा, तुम्ही 1 महिन्याचे पगार देऊ नका, परंतु मी वारी करणार
हा. पण मग एवढा एक महिन्याचा पगार थांबवला तरी वारी एवढी का महत्वाची?
करणार करणार. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ बाहो, चरण न सोडी तत्वता, आण तुझी पंढरीनाथा.
हा वा.
रदी तुझे अखंड नाम, वदनी तुझे अखंड नाम, रदी अखंडित प्रेम, नामा म्हणे केशी राजा, केला नेम चालवी माझा.
हम्म हा
मी नामदेव शिंपी आहे.
हा
मला नामदेव महाराजाबद्दलच नाही, सगळ्या संतांबद्दल स्वाभिमान आहे.
हा
आणि ही जी वारी आहे ना, अखंड वारी चालवायची, जोपर्यंत हातपाय आहेत तोपर्यंत अखंड वारी.
हा हा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी mauli.
मावशी, नाव काय तुमचं?
कविता भगवान नाडे.
कोण कोण आलं इकडं?
आम्ही आमचे 20-25 माणसं आहो.
मग आता घरी घरचं कोण बघतंय?
घरचे मालक बघतात की.
मालक बघतेत.
हा.
आणि तुम्हाला त्यांनी पाठवलं कसं असं जा म्हणून?
हा, पाठवलं त्यांनी.
दरवर्षी येत आहे वय?
हा, दरवर्षी येतो आम्ही.
वयाच्या किती वर्ष झाले येत आहे तरी?
मी 10 वर्ष झाला ते.
10 वर्ष. कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, आनंद वाटतंय.
आनंद वाट.
बस हा, घरी थांबस वाटत नाही वा, सोहळा आला की.
हा, आणि पाय बी दुखत नाही वय तुमचे?
काही शीण येत नाही, काहीच वाटत नाही.
काहीच येत नाही, काहीच वाटत
त्याच्यासारखं सुख कुठंच नाही.
होय.
हा, त्याच्यासारखं सुख कुठंच नाही. असं घरी थांबावंच वाटत नाही. सोहळा आला की आनंद वाटत आहे. कवा जाईन असं वाटतंय माऊलीकड.
आणि तो वारी संपल्यावर घरी जाऊ वाटणार का?
नाही जाऊ वाटत, नाही जाऊ वाटत नाही.
नाही जाऊ वाटत
जाताना वाटतंय आपल्या नको जायचं अजून सुद्धा, अजून राहावं इथं अजून वाटतंय.
आणि 4-8 दिवस लांब वाटतंय.
होय का?
हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज समाधान महाराज आपल्या सोबत आहेत. महाराज, किती वर्ष वारी करताय?
मी कीर्तन क्षेत्रामध्ये 16-17 वर्षापासून आहे. जवळपास प्रतिवर्षी वारीचं प्रस्थान आणि वारीमध्ये खूप काळ घालवण्याचा मी प्रयत्न करतो. आणि वारी ही या विश्वभरातली परमार्थाची अत्यंत उच्च स्थिती अनुभवायची असेल तर कुणीही वारीला एकदा यायला पाहिजे आणि वारीला येऊन ज्ञानोबा तुकोबाच्या सोबत पंढरीश परमात्म्याचा आनंद आपण सर्वांनी घेतला पाहिजे.
आज लाखो लाखो तरुण आज वारीमध्ये येतात. तुमच्या आजूबाजूला मला खूप सारे तरुण दिसत आहेत. काय वाटतं, इतके तरुण आता वारीमध्ये सहभाग होते तर?
परमार्थ हा तरुणांनी पुढे नेणं आवश्यक आहे, कारण आपण ज्या धर्मामध्ये मोठे होतोय त्या धर्मातील साधू संतांचा आदर करणं आणि त्यांच्या आचार विचाराचा प्रचार करणं ही भूमिका अंतःकरणामध्ये ठेवून प्रत्येक तरुणानं वारीमध्ये एकदा यायलाच पाहिजे. आणि वारीमध्ये येऊन माझी सर्वांना प्रार्थना आहे, निर्व्यसनी वारी करायला पाहिजे. वारीमध्ये येऊन कुठलं व्यसन तरुणांनी करायला नाही पाहिजे, असा माझा अंतःकरणातला भाव आहे.
आजच्या तरुणांना काय सांगाल तुम्ही की आता इतकं पुण्यातलं वातावरण, इतके न्यूज आलेत पुण्यात, एवढी गुन्हेगारी वाढते, ड्रग्सचं प्रमाण वाढलं, त्यासाठी तुम्हाला काय वाटतं आता?
बघा, एक गोष्ट आहे, आम्ही सांगावं कोणी सांगावं याच्यापेक्षा कुटुंबातल्या संस्काराची वाढ होणं फार आवश्यक आहे. कुटुंबातील आई वडील जर सुसंस्कारित राहतील आणि आपल्या मुलांना ते सुसंस्कारित ठेवण्याचा प्रयत्न करतील तर सहजपणे या सगळ्या गोष्टीला आळा बसेल.
वा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
नमस्कार, आपल्यासोबत आज वारीमध्ये काही पोलीस बांधव आहेत. त्यांचं कसं नक्की मॅनेजमेंट आहे आपण त्यांना विचारूया. कसं वाटतंय वारीत तुम्हाला काम करताना?
तसा विचार केला तर यावर्षी जी वारी आहे त्यात येणारे जे भाविक आहेत, भक्त आहेत, त्यांची संख्या अफाट आहे. म्हणजे सकाळपासून आम्ही इथं आहे तर रस्त्यामध्ये पाय ठेवायला जागा नाही एवढी लोकांची गर्दी आहे आणि भाविक अतिशय भक्तिभावानं वारीची हे करत आहेत.
तुम्हाला असा त्रास होतो, त्रास वगैरे होतो का नॉर्मल ड्युटी करताना आणि वारीचं मॅनेजमेंट करताना काही त्रास होतो?
त्रास म्हणता येत नाही, कारण पब्लिकला व्यवस्थित फ्लोमध्ये नेणं हे आमचं कामच आहे आणि ते आम्ही आमच्या अनुषंगाने अनुशासन कशा पद्धतीने व्यवस्थित राहील किंवा लोकांना त्रास कमी होईल, एखाद्याची अडचण होते, काही वारी सुटते, एखादी म्हातारी आजी वगैरे येते, त्यांना आम्ही कसं व्यवस्थित गाईडलाईन करतोय, त्यांची वारी कुठं मिळेल, काय मिळेल, किंवा फोन लागत नसतात आता, त्यामुळे त्यांना बराच अडचणी येतात, तर त्यांना जेवढं होईल तेवढं आमच्याकडून त्यांना मदत करतोय आम्ही
दरवर्षी असता तुम्ही वारीच्या ड्युटीला, दरवर्षी इथेच असता, कसा आहे तुमचा एक्सपिरियन्स, काय आम्हाला सांगू शकाल?
दरवर्षी. असतो.
एखादा प्रसंग वगैरे सांगू शकाल का?
प्रसंग सांगण्याचा विचार म्हणजे माऊलीची वारी आहे, याच्यामध्ये प्रसंग हे वेगवेगळे येत असतात आणि येणाऱ्या प्रसंगावर माऊलीच मात करत असतोय, त्यामुळे प्रसंग हा प्रसंग म्हणायचा नाही, माऊलीला दिलेले ते एक हे असते.
वा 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 वा. काही जण असं म्हणतात ना की आम्ही पोलिसांमध्ये पांडुरंग पाहतो, आता तुम्ही एवढे कोविडच्या काळात इतकं छान काम केलं, एवढं दक्षता ठेवली, तर तुम्हाला कोणामध्ये पांडुरंग दिसतो?
माऊलींची ही जी वारी करणारी लोकं जी फार जुनी लोकं असतात किंवा आता तरुण वर्ग सुद्धा याच्यामध्ये यायला लागलेला आहे.
होय.
माऊलीचं दर्शन हे कोणत्या ठिकाणी सापडेल हे काही माऊलीच सांगू शकतात, मी तर त्यामध्ये सांगू शकतो. आम्ही जसं पब्लिक पोलीसमध्ये माऊली पाहतोय तसं आम्ही पब्लिकमध्ये माऊली पाहतो.
वा वा. एवढी ड्युटी करून एवढं दिवसभर उभा राहून सुद्धा सरांचा चेहरा हसरा आहे आणि सर अजून सुद्धा उभे आहेत. तर हा दिवसभर आता काय म्हणजे तुमचं मॅनेजमेंट कसं आहे इथलं, की किती वाजेपर्यंत थांबायला लागतं इथं?
हे नाही कसं आहे, माऊलीची वारी चालू आहे त्यामुळे याला टाइम मॅनेजमेंट नसते, टाइम मॅनेजमेंट नसते.
होय. आता घरी किती वाजता जाणार मग?
नाही, मी आलोय कोल्हापूरहून ड्युटीसाठी, कोल्हापूरहून आलेलो आहे.
कोल्हापूरहून आला तिथं? वा वा.
4-5 तास 5 दिवस आमच्या इथं आहे.
हा
माऊलीची वारी जोपर्यंत आम्ही पुण्याची हद्द सोडून साताऱ्यापर्यंत सोडत नाही तो पण आमची ड्युटी राहणार.
नाही झाले. हा.
तिथून पुढचं जे नियोजन आहे ते पुढचे पोलीस अटेंड करतील.
वा वा, इतकं उत्तम नियोजन आपल्याला वारीत, आणि वारीत एकही वाईट कृत्य घडताना दिसत नाही, एवढी छान दक्षता घेतात आणि आपण यांच्यासाठी एकदा खरं तर प्रार्थना केली पाहिजे छान पोलिसांसाठी. रामकृष्ण हरी.
Mauli Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
नाव काय आहे तुमचं?
हरिभक्तपरायण योगेश महाराज यादव.
योगेश महाराज, किती वर्ष झालं या वारी करताय
मी 13 वर्ष झालं वारी करतोय.
आणि आता वय किती आहे तुमचं?
माझं वय 32 आहे.
म्हणजे 20 वर्षापासून वारी करताय.
हा हा हो हो.
काय अनुभव आहे वारीतला, एवढी वर्ष वारी?
वारीतला पाऊले चालली पंढरीची वाट या न्यायाप्रमाणे प्रत्येक भाविक म्हणजे हित सकळासी येते आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
बर
आणि खरं पाहायला गेलं तर या वारीमध्ये हौशे गौशे नवशे सगळेच यामध्ये सामील होतात, कारण भगवान पंढरीश परमात्म्याकडं संतांची palkhi घेऊन जायचं असतं. कारण इतर एकादशी आणि या एकादशीला आषाढी एकादशीला जाणारी वारी याच्यामध्ये फार फरक आहे. याचं कारण आहे aashadi wari आणि कार्तिकी वारी या दोन वाऱ्या म्हणजे वशिल्याची वारी म्हटली जाते. याचं कारण आहे की इतर वाऱ्यांना आपण एकटे भगवान पंढरीश परमात्म्याच्या दर्शनाला जात असतो, पण ही एकमेव वारी अशी आहे की साधू संतांचा वशिला घेऊन आपण भगवान पंढरीश परमात्म्याकडे जातो. त्यामुळं या वारीला फार महत्व आहे. आणि या वारीमध्ये अगदी आपण पायी सोहळा केला तर अगदी जीवनातील अगदी रोगराईपासून सुद्धा आपण मुक्त होतो.
आणि भगवान पंढरीश परमात्म्याचं दर्शन घेतल्यानंतर या 15-20 दिवस जी वारी करतोय या वारीचा शिरवटा नक्कीच गायब झाल्याशिवाय राहत नाही.
काही जणांचं असं म्हणणं आहे की खूप गर्दी असते, पंढरपूरला शेवटपर्यंत जातो पण पांडुरंगाचं दर्शन मात्र होत नाही, त्याच्याबद्दल तुम्हाला काय
आज पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचं दर्शन व्हावंच ह्या हेतून वारकरी जात नाही. प्रत्येक वारकऱ्यामध्ये भगवान पंढरीश परमात्माच पाहतात आणि जात असतात, त्यामुळे या वारीला फार महत्व आहे.
आम्हाला खूप भारी वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि आम्ही नक्की एक दिवशी वारीला येणार आहे आणि पांडुरंगाचं दर्शन घेणार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आनंदित वाटतंय.
हो.
काय काय वारीचं महत्व काय, म्हणजे लोकांनी काय करायला पाहिजे वारी?
वारीच्या मताप्रमाणे वारंवारम करोती ती वारी. हा माणसाच्या अंतकरणामध्ये जे षडरिपू निर्माण होतात, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, या सर्वांवरती वार करण्याकरता वारी असते.
हा हा हा,
आपला अहंकार संपवण्याकरता वारी असते. जन्म मरणाचं रहाटगडक बंद करून परमात्म्याच्या चरणाशी लीन व्हावं याकरता वारी असते. या अनेक गोष्टी करता वारी केली जाते, म्हणून वारी करावी.
तुम्ही किती किती वर्ष करताय?
मला माझी 14वी वारी आहे, 13 पूर्ण, हो 13 पूर्ण झाले.
14वी वारी म्हणजे 14 वर्ष कंटिन्यू.
हो.
लॉकडाऊन मध्ये बंद होतं का, कसं वाटत होतं वारी बंद होती तेव्हा?
लॉकडाऊन मध्ये खंत होती अंतकरणाला की भेटी लागी जीवा लागली आस पाहे रात्रंदिवस वाट तुझी. भगवंताच्या भेटीकरता लाखाने जाणारा हा समाज भगवंताच्या आतुरतेने वाट पाहत होता, पण जगावरती आलेलं संकट आणि त्या संकटाच्या अधीन झालेलं जग, या सर्व गोष्टीचा विचार करता त्याही गोष्टीला माणूसच कुठे ना कुठे कारणीभूत होता. विज्ञानवादी जगतामध्ये, भौतिक जगतामध्ये प्रत्येक भौतिकतेतून आपल्या सुखाकरता माणूस निसर्गावरती आघात करतोय, माणूस पृथ्वीच्या सृष्टीच्या विरोधात जातोय.
हो,
कदाचित गेलेला तो 2 वर्षाचा काळ आपल्याकरता शिक्षा होती असं आपण समजू, आणि पांडुरंगानेच आपल्याला त्यातून मुक्त केलंय आणि आता परत लाखानी समाज पांडुरंगाच्या भेटीकरता जातोय. म्हणून इथून पुढे पर्यावरणाकरता समर्पित, इथून पुढे व्यसनमुक्तीकरता समर्पित अशा वाऱ्या व्हाव्यात अशी माझी अपेक्षा आहे.
वारीचं मॅनेजमेंट मला थोडं सांगा ना, कशी एवढे वारकरी लोक इतक्या ते काय म्हणतात डिसिप्लिनने आणि इतकं मॅनेजमेंटने कसं चालतात, कसं मुक्काम करतात, त्याचं जरा मॅनेजमेंट सांगा की.
काय असतं की आता लाखानी समाज एकत्रित झाल्याच्या नंतर जसं की एखाद्या कंपनीमध्ये कामगारांसाठी सुपरवायझर असतात, तसं वारीमध्ये काही मानाच्या दिंड्या, काही नम्राच्या दिंड्या, या सर्व दिंड्या वगळता प्रत्येक दिंडीला एक दिंडी चालक, दिंडी मालक असतो आणि त्याच्यासोबत आलेल्या ठराविक लोकांचं तो नियोजन करतो.
होय, हा हा,
त्या जागा ठरवल्या असतात, त्या त्या पद्धतीने प्रत्येक माणसाचं नियोजन केलं जातं.
असं काय वाटतं, किती अंदाजे आकडा किती आहे की या आत्ताच्या या वारीत किती लोक असतील?
यावर्षी ज्ञानोबरांच्या सोहळ्यात अंदाजे 7.5-8 लाख लोक असतील पायी पायी
8 लाख लोक पाय पाय चालत.
चालत असतील.
वा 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 वा.
हा आकडा फक्त ज्ञानोबरांच्या सोहळ्याचा आहे.
हा,
आणखी महाराष्ट्रातील जवळपास 18 संतांच्या वाऱ्यांचा आकडा फार मोठा आहे.
अशा किती दिंड्या असतील वारीमध्ये?
तशा वारकरी संप्रदायातील प्रमुख 18 संतांच्या परंपरा आहेत आणि त्यात प्रमुखतेने ज्ञानोबाराय, तुकोबाराय, श्री संत शेगाववरून निघणारे गजानन महाराज अशा प्रमुख काही दिंड्या आहेत की ज्यात लाखाने समाज जमा होतो.
हा, आणि यावर्षी मला असं वाटतं की बऱ्यापैकी खूप जास्त तरुण वारीमध्ये दिसत आहेत. काय वाटतं या तरुणांना वारीमध्ये बघून?
नाही, तरुणांनी वारीमध्ये जमा झालं पाहिजे, वारीमध्ये आलं पाहिजे. लोकांचा एक गोड गैरसमज आहे की वारीला, संप्रदायाला तरुणाची गरज आहे. मी तर म्हणतो आजच्या भौतिकवादी आणि विज्ञानवादी जगतामध्ये भरकटलेल्या तरुणाला संप्रदायाच्या विचाराची गरज आहे, म्हणून त्याची विचार प्रणाली आणि जीवन सन्मार्गावरती लागावं याकरता त्यांनी वारी करणं अत्यंत आवश्यक आहे, केलीच पाहिजे.
वा वा वा, रामकृष्ण हरी mauli.
रामकृष्ण हरी.
माझं नाव साहिल पवार.
कुठून आलायस वारीला?
मी मुंबईला राहतो, भांडुपला, आणि मी एक इंजिनियर आहे, IT engineering करतोय, थर्ड इयरला आता.
हा, कसं वाटलं एवढा प्रवास करून, 3 ते 4 दिवस प्रवास करून कसं वाटतंय तुला वारी?
प्रवासात तुम्हाला सांगू शकतो की चालताना आता तुम्ही बघाल की एक दिंडी चालते ना, तेव्हा त्यांच्याबरोबर जे भजनं म्हणा, टाळ वाजव, जे चालण्यात सुख आणि ज्याच्यामध्ये आम्हाला ना अजिबातच थकवा जाणवत नाही. भले घरी गेल्यावर थकवा जाणवतो, पण तिथे मुक्काम असतो, रेस्ट असते, पण ह्या पूर्ण प्रवासात अजिबात थकवा वाटत नाही आम्हाला.
आजच्या तरुणांना काय सांगशील वारीच्या निमित्ताने?
तर मी सांगेल की monsoon trek is underrated. Mauli come to wari.
वा वा, रामकृष्ण हरी. वा वा. कुठल्या विषयाचे शिक्षक आहेत? काय शिकवता मुलांना?
आम्ही ॲक्च्युली प्राथमिकला शिकवतो, सर्व विषय शिकवतो.
हा, सर्व विषय शिकवता. आता इथला विषय काय शिकवणार मुलांना, काय सांगणार तुम्ही आता इथला या अनुभव कसा सांगणार?
कसं आहे, आजच्या पिढीमध्ये मुलं ज्या पद्धतीने अनैतिकतेकडं ओढा मुलांचा चालला आहे, आपण पुण्यातली घटना पाहिली असेल पोर्शे कारची किंवा पबच्या वगैरे घटना पाहिली असेल, तर ते संस्कारापासून दुरावत चाललेली पिढी आहे.
होय होय.
त्यांना संस्काराकडे जर आणायचं असेल आपल्याला, तर अशा काही प्रकारचे अनुभव आपल्या मुलांनासुद्धा देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी म्हणून आपण स्वतः शिक्षकांनी देखील त्या पद्धतीचा अनुभव आणि त्या पद्धतीचे संस्कार घेणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं आम्ही आपलं या वारीमध्ये सहभागी होत असतो.
सामाजिक समतेचा संदेश वारीमधून मिळतो.
हा
सर्व जाती धर्माची लोक जातपात विसरून फक्त vitthal नामामध्ये तल्लीन होऊन आपलं देहभान विसरून तल्लीन होतात, याचा अनुभव आम्ही घेतोय आणि सामाजिक समतेचा संदेश आम्ही आमच्या विद्यार्थ्याला देऊ.
हा हा हा.
नक्कीच. आणि आम्हाला पण खूप भारी वाटलं की सगळं शिक्षक तुम्ही जण वारीला चाललाय आणि तुमच्यामुळे मुलांमध्ये भक्ती रुजणार आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपल्यासोबत एक छोटीशी रखुमाई आहे आणि मला असं कळलंय की ती 1 वर्षाची असल्यापासून वारीत येते. बाळा, तुझं नाव काय ग?
पृथ्वी.
पृथ्वी. तुझ्या हातात काय आहे?
vitthal कुमार.
तुझे पाय दुखणार नाही? नाही दुखत?
नाही.
तुला इथं कोण घेऊन आलं?
Mamma daddy.
Mamma daddy घेऊन आले. तू पुढच्या वर्षी पण येणार?
हां.
पुढच्या वर्षी पण येणार म्हणते. एवढी छान भक्ती आपल्याला या लहान वयापासून मिळते आणि खूप छान वाटतं आमच्यासारख्या मुलांना पण की लहान वर्षापासूनच तिला vitthal कळतोय, वारी कळते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
किती वर्ष झालं वारी करताय
7-8 वर्षात आहे.
आणि वय किती आहे तुमचं?
29.
म्हणजे 22व्या वर्षापासून वारीला सुरुवात केली.
हो.
काय अनुभव काय आहे वारीतला?
वारीचा अनुभव म्हणाल तर पंढरीचा वारकरी अधिकारी मोक्षाचा, हा मोक्षाचा अधिकारी असतो पंढरीचा वारकरी.
बर.
प्रत्येक तरुणानं एकदा तरी जीवनात येऊन वारी केली पाहिजे. मन, मेंदू आणि मनगट बळकट करायचा असेल तर वारीशिवाय पर्याय नाही.
पण आता तुम्ही तरुणांचं नेतृत्व करताय, मला असं म्हणायचं की तुम्ही 30 वर्षाचे असाल, 30तला आतला तरुण, मला असं वाटतं की आत्ताचा टाइम अँड टाइम महत्वाचा आहे. तरी पण एवढा सगळा वेळ सोडून 20 ते 25 दिवसासाठी डेडिकेटेड फक्त alandi ते pandharpur प्रवास करतायत. मग हे कुठेतरी 20-25 दिवसाचं गणित कसं लावताय?
कसं आहे माहितीये का, वर्षभराची एनर्जी म्हणजे हे 20-21 दिवस आहे.
बर.
वर्षभर तुम्हाला तुमच्या कामाला वेळ द्यायचाच आहे. आजचा तरुण कुठेतरी भरकटलेला दिसतोय. भरकटलेल्या तरुणाला जर जागेवर आणायचं असेल तर त्याला फक्त आणि फक्त ज्ञानोबारायांची, तुकाराम महाराजांची, सकल संत मायबापांची वारी आहे.
हा.
ती वारी त्यांनी केलेच पाहिजे. जीवनातले 365 दिवसातले 21 दिवस त्यांना वारीला द्यावे आणि बाकी वर्षभर त्यांनी आपल्या कामासाठी, नोकरीसाठी किंवा बाकी शिक्षण करत असेल त्याला द्यावे.
हा.
तो जीवनात कुठेही कमी पडणार नाही, एवढी ताकद या वारीत आहे.
तुम्ही जेवढा एवढा अध्यात्माचा विचार करताय तेवढेच बाकीचे तरुण, आणि आम्हाला आज सकाळपासून आम्ही बघतोय खूप सारे तरुण आम्हाला या वारीमध्ये दिसतात आणि हा आत्ता आता बदल व्हायला लागलाय. काय वाटतं तरुण?
अगदी वारीचं महत्व लोकांना अवेअरनेस आता कळायला लागलाय.
हा
सकाळी IT दिंडी होती, वृक्ष दिंडी होती, सगळी लोक आता या वारीकडे, ज्ञानोबारायांकडे वाटचाल करतायत.
हा बर.
कारण ज्ञानोबाराय म्हणजे mauli आहेत आणि mauli म्हणजे आपली आई आहे.
हा
तुम्ही साधं आधार कार्ड घेऊन जरी फिरला ना तरी सुद्धा तुम्ही इथं mauli म्हणूनच कार्य करत असता.
हा.
अशी वारी आहे.
आणि या वारीच्या मॅनेजमेंट बद्दल काय सांगाल तुम्ही तरी पण?
मॅनेजमेंट म्हणजे शिस्त.
हा.
जगाच्या पाठीवर वारी सारखी शिस्त तुम्हाला कुठंच बघायला मिळणार नाही, एवढी मोठी शिस्त या वारीमध्ये बघायला मिळते आपल्याला.
तरी एखादं उदाहरण काय सांगता येईल का?
शिस्त म्हणाल तर आपण रिंगणात या, पुरंदावड्याला पहिलं Ringan आहे, तिथं Ringan बघायला या, शिस्त बघायला या, चोपदारांचा अधिकार बघायला या, palkhi सोहळ्यांच्या मालकांचा अधिकार बघायला या.
हा हा. हम्म हम्म.
दंडवरती झाल्यानंतर पखवाज, टाळ, मृदंग एका जागेवर सगळं स्तब्ध होतं आणि तो सोहळा तिथं आपल्याला अनुभवायला मिळतो. ही शिस्त 12 लाख लोक या सोहळ्यात चालतात. ही शिस्त जगाच्या पाठीवर कुठेही बघायला मिळणार नाही, ती फक्त वारीत बघायला मिळते आपल्याला.
क्या बात है.
आणि हा वारीचा आनंद प्रत्येक माणूस संसारिक आहे, परंतु आपला संसारिक सोहळा बघत सुद्धा आज वारी करतोय.
हा
तर माझे तुकाराम महाराज म्हणतात, संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. प्रत्येक माणसानं आपला संसार सोहळा बाजूला ठेवून पंढरीचा टकळा त्याला लागलेला आहे आणि पंढरीत जाऊन पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं. अहो माऊली पांडुरंगच वारीत आहे, त्यामुळे आम्हाला फक्त जायचंय, कळसाचं दर्शन घ्यायचं, चंद्रभागेचं स्नान करायचं आणि 341 दिवस आनंदात vitthal गजरात mauli mauli पुंडलिक वरदा हरी vitthal ज्ञानदेव Pandharinath
हा श्री ज्ञानदेव tukaram maharaj की जय
mauli ज्ञानेश्वर महाराज की.
जय.
mauli तुम्ही पण एकदा वारी करा बर का,
एकदा आम्ही नक्की वारी करणार आहे.
नक्की नक्की नक्की.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जवळजवळ आता संध्याकाळ होत चालली आहे आणि दिवस मावळायला सुरुवात झाली आहे आणि आता आम्ही परतीचा प्रवास करत आहोत. वारी पुढे निघालेली आहे
आणि आम्ही हडपसर ते जवळपास सासवड पर्यंत वारीचा प्रवास केला.
आणि इतका मंत्रमुग्ध करणारा अनुभव आम्ही आज घरी घेऊन चाललोय. आणि दिवस मावळला तरी वारकऱ्यांचा उत्साह काय कमी झालेला नाहीये, तोच उत्सव आम्ही परत घेऊन चाललोय आणि इतकं भारी वाटतंय आम्हाला. खरं तर
आणि आम्ही म्हणजे सकाळपासून वेगवेगळ्या वारकऱ्यांसोबत आम्ही गप्पा मारतोय आणि लहानग्या चिमुकलीपासून ते वयोवृद्ध 80-85 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसांपर्यंत आम्ही वारीबद्दल, त्यांच्या अनुभवाबद्दल बोलतोय. आणि मला असं वाटतं की हा चंद्र आणि सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत ही वारी काही संपायची नाही. इतका हा मंत्रमुग्ध करणारा अनुभव आम्हाला मिळाला. आणि आम्हालाही असं वाटलं की आयुष्यात कधी ना कधीतरी एकदा तरी आपण पूर्ण वारी करायला पाहिजे लीलाधर.
करायला पाहिजे, खरंच करायला.
आणि आपण यावर्षी जरी आपण प्रॉमिस नाही करू शकत आहे की वारीला जायचं, पण आम्ही आमच्या आयुष्यात सुद्धा एकदा तरी वारी नक्की करणार आहोत. आणि तुम्हाला हा वारीचा स्पेशल एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही वारीला आतापर्यंत कधी कधी गेला असाल, तुमचे वारीचे अनुभव सुद्धा आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि अजब गजबला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि शेवटी जाताना एवढंच म्हणेन, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.